ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद dashbodh दशक आठवा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास पहिला देवदर्शन नाम. श्रीराम समर्थ. श्रोती व्हावे सावध, विमळ ज्ञान बाळबोध, गुरु शिष्याचा संवाद अतिसुगम परियेसा. नाना शास्त्रे धांडोळिता, आयुष्य पुरेना सर्वथा, अंतरी संशयाची व्यथा वाढोची लागे. नाना तीर्थे थोर थोरे, सृष्टीमध्ये अपारे, सुगमे दुर्गमे दुष्करे पुण्यदायके. ऐसी तीर्थे सर्वही करी, ऐसा कोण रे संसारी, फेरो जाता जन्मवरी आयुष्य पुरेना. नाना तपे नाना दाने, नाना योग नाना साधने, हे सर्वही देवा कारणे करजेत आहे. पावावया देवादिदेवा, बहुविध श्रम करावा, तेने देव ठाई पडावा, हे सर्व मत. पावावया भगवंता ते, नाना पंथ नाना मते, तया देवाची स्वरूपते कैसे आहे. बहुत देव सृष्टीवरी, त्याची गणना कोण करी, एक देव कोणे परी ठाई पडेना. बहुविध उपासना, जाती जेथे पुरे कामना, तो तेथेची राहिला मना सुदृढ करुनी. बहुदेव बहुभक्त, इच्छा झाले आसक्त, बहुऋषी बहुमत वेगळाले. बहु निवडता निवडेना, एक निश्चय घडेना, शास्त्री भांडती पडेना निश्चय ठाई. बहुत शास्त्री बहुत भेद, मतामतांस विरोध, ऐसा करिता विवाद बहुत गेले. सहस्रामध्ये कोणी एक, पाहे देवाचा विवेक, परी त्या देवाचे कौतुक ठाई न पडे. ठाई न पडे कैसे म्हणता, तेथे लागली अहंता, देव राहिला परता अहंता गुणे. आता असो हे बोलणे, नाना योग ज्या कारणे, तो देव कोण्या गुणे ठाई पडे. देव कोणासी म्हणावे, कैसे तयासी जाणावे, तेचे बोलणे स्वभावे बोलजेल. जेणे केले चराचर, केले सृष्ट्यादी व्यापार, सर्व करता निरंतर नामजाचे. तेने केल्या मेघमाळा, चंद्रबिंबी अमृतकळा, तेज दिदले रविमंडळा जया देवे. ज्याची मर्यादा सागरा, जेणे स्थापिले फणीवरा, जयाचिनी गुणातारा अंतरिक्ष.
च्यारी खाणी च्यारी वाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी जेणे निर्मली लोक तिन्ही तया नाव देव. ब्रह्मा विष्णू आणि हर हे जयाचे अवतार तोची देव हा निर्धार निश्चयेसी. देव्हाराचा उठून केव करू नये सर्व जीव तयाचीने ब्रह्मकटाव निर्मिला नवचे. ठाई ठाई देव असती तीही केली नाही क्षिती. चंद्र सूर्य तारा जी मोती तयाचे नव्हे. सर्व करता तोची देव पाहो जाता निरारेव. ज्याची कळा लीळा लाघव ज्ञेनती ब्रह्मादिक. येथे आशंका उठली ही फुडली समाशी फिटली. आता वृत्ती सावध केली पाहिजे श्रोती. पैस अवकाश आकाश काहीच नाही जे भकास ते निर्मळे वायोस जन्म झाला. वायूपासून झाली वनी वनीपासून झाले पाणी. ऐसी जयाची करणी घटित घडली. उदकापासून सृष्टी झाली स्तंभेऊन उभारली. ऐसी विचित्र कळा केली तया नाव देव. देवे निर्मिली हे क्षिती तिचे पोटी पाषाण होती. तयासच देव म्हणती विवेकहीन. जो सृष्टी निर्माण करता तो ये सृष्टीपूर्वी होता. मग हे तयाची सत्ता निर्माण झाली. कुल्हाळ पात्रापूर्वी आहे पात्रे काही कुल्हाळ नव्हे. तैसा देव पूर्वीच आहे पाषाण नव्हे. मृत्तिकेचे सैन्य केले कर्ते वेगळे राहिले. कार्याकारणे एक केले तरी होणार नाही. तथापि होईल पंचभौतिक निर्गुण नव्हे आणि एक. कार्यकरणाचा विवेक भूतापरता नाही. अवघी सृष्टी जो करता तो ते सृष्टीहून परता. तेथे संशयाची वार्ता काढूच नये. खांबसूत्राची बाहुली जेणे पुरुषे नाचविली तोची ते बाहुली हे बोली घेडी घडे केवी. छाया मंडपीची सेना सृष्टीसारखीच रचना सूत्रे चाळी परी तो नाना व्यक्ती नव्हे. तैसा सृष्टी करता देव परी तो नव्हे सृष्टीभाव. जेणे केले नाना जीव तो कैसे जीव तो जीव कैसे नी. जे जे जया करणे पडे ते ते तो हे कैसे घडे. म्हणून वायाची बापुढे संदेह पडती. सृष्टी ऐसेची स्वभावे गोपुर निर्मिली बरवे परी तो गोपुर करता नव्हे चेयसी. तैसे जग हे निर्मिले तो वेगळा पूर्णपणे. एक म्हणती मूर्खपणे जगतोची जगदीश. एवम जगदीश तो वेगळा जग निर्माण त्याची कळा. तो सर्वांमध्ये परी निराळा असून सर्वी. म्हणून भूताचा कर्दमू यासी अलिप्त आत्मा रामू. अविद्या गुणे माया भ्रमू सत्यच वाटे. मायोपाधी जगडंबर आहे सर्व ही साचार. ऐसा हा विपरीत विचार कोठेच नाही. म्हणून जग मिथ्या साच आत्मा सर्वापर तो परमात्मा अंतर्बाह्य अंतरात्मा व्यापून असे. तयासी म्हणावे देव येरहे अवघेच वाव ऐसा हे अंतर्भाव वेदांतीचा. पदार्थ वस्तू नाशिवंत हे तो अनुभवास येत या कारणे भगवंत पदार्थ वेगळा. देव विमळ आणि अचळ शास्त्रे बोलती सकळ तया निश्चित चंचळ म्हणू नये सर्वता. देव आला देव गेला देव उपजला देव मेला ऐसे बोलता दुरिताला काय उणे. जन्म मरणाची वार्ता देवास लागेना सर्वथा. देव अमर ज्याची सत्ता त्यासी मृत्यू कैसेनी. उपजणे आणि मरणे येणे जाणे दुःख भोगणे हे त्या देवाचे करणे तो कारण वेगळा. अंतकरण पंचप्राण भूतत्वी पिंडज्ञान या सर्वास आहे चळण म्हणून देव नव्हेती. एवम कल्पने रहित तया नाव भगवंत देवपणाची मात तेथे नाही. तव शिष्य आक्षेपिले तरी कैसे ब्रह्मांड केले कर्तेपणे कारण पडले कार्यामध्ये. दृ द्रष्टेपणे दृष्टादृशी तैसे पडे अनायासी कर्तेपणी निर्गुणासी गुण तैसे. ब्रह्मांडाकरता कवन कैसी त्याची ओळखन देव सगुण खनी निर्गुण मज ओळख निरोपावा. एक म्हणती त्या ब्रह्माते इच्छा मात्रे सृष्टी करते सृष्टी करते त्या व्याप त्या परते कोण आहे. आता असो हे भूबोली सकळ माया कुठून आली तेही निरूपली पाहिजे स्वामी. ऐसे ऐकुनी वचन वक्ता म्हणे सावधान पुढले समासी निरूपण सांगिजेली. ब्रह्मी माया कैसी झाली पुढे असे निरूपली श्रोतीवृत्ती सावध केली पाहिजे आता. पुढे तेचे निरूपण विशद केले श्रवण जेणे होय समाधान साधकाचे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे देवदर्शन नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.